मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने घाटकोपरमध्ये सामाजिक उपक्रमांची मांदियाळी. गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप आणि कामराजनगरमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन. भाजपने घेतला जनसेवेसाठी पुढाकार. घाटकोपर महानगरपालिका शाळा क्रमांक 1 येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त 200 गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम घाटकोपरचे आमदार परागभाई शहा यांच्या मार्गदर्शनाखाली रमाबाई आंबेडकर नगर येथे पार पडला. वह्यांचे वाटप विद्यार्थी, पालक, शिक्षक. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजप भटके विमुक्त आघाडीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष मुकुंद काकड होते. यावेळी भाजप मंडळ अध्यक्ष अर्पिता शेलार, सचिन सकट, प्रीती उपाध्याय, रामदास भोर, विमल सांगळे, वैभव पाचपुते, नंदू साठे, प्रसाद निर्गुणी, वैभव साठी आदी मान्यवर उपस्थित होते. शिक्षकांच्या वतीने मुकुंद काकड आणि अर्पिता शेलार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुसरीकडे घाटकोपरमधील कामराजनगर वॉर्ड क्रमांक 125 येथे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 100 कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी उपस्थित होते ईशान्य मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष दीपक दळवी, मंडळ अध्यक्ष अर्पिता शेलार, संगदीप केदारे, मुकुंद काकड, सचिन सकट, कापसेताई, रेणुका राऊळ, रामदास भोर, नंदू साठी, वैभव पाचपुते, बच्छाव भाऊ, दिघेताई आदी मान्यवर. रक्तदान करणाऱ्या कार्यकर्त्यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त घाटकोपरमध्ये भाजपने केलेल्या या उपक्रमांनी जनसेवेचा खरा अर्थ अधोरेखित केला आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, घाटकोपर, मुंबई.